आज मी भाजी बनवते ह्याची सोयाबीनची. आता हे सोयाबीन घेतले मी, त्याच्यामध्ये असं गरम पाणी घालायचं आहे. हे गरम पाणी घातले त्यामुळे ते लवकर असं भिजणार आहे, म्हणजे असं छान मऊ होतात. एक 10 मिनटं ह्याला भिजू द्यायचं आहे. मग आता आपण मसाला करायला घेऊया. आता हे छान पाण्यामध्ये भिजलेत. आता आपण हे छान असं पाणी काढून घेऊयात आणि त्याचे छोटे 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 काप कापून घेऊया. आणि इकडे मी मस्त मसाला केला आहे, कांदा, खोबरं, जिरे, तीळ वगैरे घालून मसाला केला आहे. कोथिंबीर पण घातलं आहे. इकडं फोडणीसाठी कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, चक्रफूल, दालचिनी आणि लवंग आणि तमालपत्र आणि इकडे थोडेसे जिरे पण आहेत. आता आपण मस्त फोडणी टाकूया याची. तर मी याच्यामध्ये तेल टाकले 2 चमचे, थोडंसं जिरं टाकले म्हणजे मोहरी टाकले. आता मी जिरं पण टाकते, एक अर्धा चमचा जिरे. आणि याच्यामध्ये खडे मसाले घालूया. मसाले, तमालपत्र, कांदा, बारीक चिरलेला कांदा, ते छान लालसर परतून घेऊया. आता याच्यामध्ये मी वाटण केलंय ना कांदा खोबऱ्याचं, ते ह्याच्यामध्ये घालूया. छान लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. खडे मसाले घातले ना मग गरम मसाला घालायची काही गरज नाही आहे. आणि मी इकडं सोयाबीन आहे ना छान असं बारीक करून घेतले. आता हे लालसर होत चाललंय. त्याच्यामध्ये आपण चटणी घालूया, चटणी हळद घालूया. मसाला छान भाजलाय. आपण ह्याच्यामध्ये मस्त लाल तिखट घालू 1 चमचा, तुमच्या आवडीनुसार घालू शकताय. आणि अर्धा चमचा हळद. आता ह्याच्यामध्ये सोयाबीन घालूया. ते छान मिक्स करून घेतले. आता ह्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालून घेऊया. आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालूया चवीनुसार. आणि इथं आपण बारीक चिरलेली कोथिंबीर मगाशी चिरून घेतलेली ती थोडीशी घालूया. ॲक्च्युली वाटणमध्ये पण मी कोथिंबीर यूज केलं होतं म्हणून मी आता थोडंसंच घातलं आहे. आणि कोणाला जरी श्रावणामध्ये फारच मटण खायची इच्छा झाली ना तर तुम्ही अशा प्रकारे ही भाजी करू शकता. ही तर खूप भारी लागते, मटणापेक्षाही एकदम टेस्टी होते ही भाजी. आणि तुम्ही जरी माझ्या चॅनलला म्हणजे माझ्या व्हिडिओ जर बघायला जर नवीन असाल किंवा आत्ताच जॉईन झाला असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कशी झाली ही सोयाबीनची भाजी पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि आपण ही 10 मिनटं शिजवून घेऊया, मग आपली सोयाबीनची भाजी रेडी होते. आता भाजी छान शिजले, तुम्ही बघू शकताय. हे बघा किती मस्त कलर पण आलाय आणि छान एकदम असं मटणासारखं दिसतंय ना. तर मग चला तर मग कशी वाटली आहे सोयाबीनची भाजी मला कमेंटमध्ये प्लीज सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग या सगळेजण जेवायला.